नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी ऋषिकेश माटक, मी कोकणी विषयामध्ये यूट्यूब चॅनल स्वागत आहे. आणि पळाली आमची पूर्वी. तर मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या घरी आणि आता लग्न सर आहे आमच्या बहिणीचं, चुलत बहिणीचं लग्न आहे. तुम्ही बघता हे माझं नवीन घर आहे, नुकतंच आता आम्ही बांधल्या, परवा गणेश पूजन झालं. इकडे भावाचा त्याचं घर रूम आहे, इकडे माझा आहे, इकडे आमचे देवर आहे. इकडे बघताय मंडप सगळं तयारी, सगळं गप्पा गोष्टी मारतायत. पोरं बघा कशी खेळतात. हो इकडे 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 इकडे. ए चाल्या, तू काय केलं? मारू काय?
काय अरे बाबा, तर माहिती आहे ह्यो.
काय मुतवाय गेलो होतो मी तुला विचार आयसेस.
काय कुठं फोन नाही, मुद्दामच नाही फोन केला.
हा तो आहे बाबा आत्ता आलाय तर सांग, तर पंखा लावून दे इथे काकीला, मोठी काकी.
सामान आहे काय पकड बिकड?
सामान आहे तर दाखवतो. कुठून आले? मुंबईहून आले. अक्षय माटे अक्षय माटे आणि काय हे आपलं इलेक्ट्रिकल होय ना? तर नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश म्हणतो. मित्रांनो, जर साखरपुड्याचा जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या कोकणामध्ये ग्रामीण पद्धतीने हा साखरपुडा आपण व्हिडिओ केला आहे. तर नक्की माझ्या काकाच्या मुलीचा या लग्नाचा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. लवकर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.